तिथं. बोला ताई, बोल. माईक तोंडाजवळ जर नाशी. हा,
अनुकंप तत्वावर फाईल पूर्ण केली, एक आट लावून धरली त्यांनी. शासकीय सेवेत नसल्याचा दाखला मिळत नाही आणि शाळेतून अर्ज पाहिजे ते अर्ज देत नाही.
कोणत्या डिपार्टमेंटला कामाला होते?
आहे अनुकंपाचं आश्रमशाळा
आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा, ते मला वाटतं याला होते, पठारावरती आश्रमशाळा आहे, बरोबर ना? सावरगाव सारोळे पठारला.
सारोळे पठार.
मॅडम, तुला काय पाहिजे?
अनुकंपावर काम पाहिजे.
हा काम पाहिजे, पण त्याला अडचण काय येते संस्थेकडनं?
अडचण एक दाखला शासकीय सेवेत नसल्याचा प्रमाणपत्र मागितले
मग तो प्रमाणपत्र तुला कुणाकडनं पाहिजे?
गट विकास अधिकारी.
गट विकास अधिकारी साहेब, त्यांना काय पाहिजे ती? बेटा वरती ये तू आता इकडे, ते माईक तिकडे दे त्यांच्याकडं. यांना तिला काय पूर्ण सहकार्य पाहिजे ते करा. प्रकल्प तर मॅडम, ती जी आश्रमशाळा आहे तुम्हाला आजच्या याच्याचा हे घ्यायचं आणि तिला अनुकंपावरती ही संस्थेमार्फत चालवली जाणारी आश्रमशाळा आहे, त्यांना आपला पत्रव्यवहार करायचा की हिचा अनुकंपाचा क्लेम आहे, तर हिला लवकरात लवकर त्या आश्रमशाळेत त्यांना काय आहे त्या हे करावं. हा पत्रव्यवहार आपल्या डिपार्टमेंटकडनं करा. चाल. आणि ऐका, त्या पत्राला जर दाद दिली नाही, ऐका मॅडम, त्या पत्राला जर दाद दिली नाही, त्यांनी रिप्लाय दिला नाही, तर आदिवासी मंत्री किंवा सचिवांकडं त्याची तक्रार दाखल करायची, तिच्या मार्फत आपल्या आपल्याकडनं तिला न्याय द्यायचा आहे आदिवासी डिपार्टमेंटनं. ठीक आहे, बोला मावशी.